स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण morawala बनवणार आहे, तर चला सुरुवात करूया आपण. हे जे आवळे आहेत मोर, ते मी धुवून स्वच्छ फडक्याने पुसून घेतलेत कापडाने. तर तुम्ही असं धुवून घ्या. आणि आता मी साखरेचं पण आपण बनवू शकतो आणि गुळ गुळाचं पण बनवू शकतो. आता मी साखरेचा मी माझे व्हिडिओ केलेले आहे, पण आता ह्या गु हे गुळाचा मी बनवणार आहे. तर काही लो लोकांचं हे होतं की तुम्ही गुळाचं पण बनवून दाखवा, म्हणून म्हणलं आता चला आपण गुळाचं बनवूया. म्हणून म्हणलं हे गुळाचं आपण आज मुरा morawala बनवू. टोपात पाणी ठेवून आपण चाळणीत ठेवायचे. तर हे पाणी गरम झालेलं आहे, उकळ उकळायला पाहिजे पाणी जरा. आणि पाणी उकळल्यानंतर आपण ह्या चाळ त्याच्यावर चाळणी ठेवायची. चाळणीत आपण हे आवळे ठेवून द्यायचे दहा ते बारा पंधरा मिनिट, म्हणजे शिजवून घ्यायचेत आपल्याला. जरी कुकरला तुम्ही ठेवलेत तरी चालू शकतंय, पण कुकरमध्ये काय होतं, आपण एखादा डबा ठेवला की त्यात पाणी सुटतं मग खूप त्या डब्यामध्ये आत, म्हणून ते हे असे उकडलेले खूप छान. दहा पंधरा ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. छान असे मोठे मिळालेले आहेत morawala. असे मोर सगळे आवळे ठेवून द्यायचे चाळणीवर आणि पाणी उकळलं पाहिजे चांगलं खाली, त्यावेळेला त्याच्यावर झाकण ठेवायचं आपण. एक दहा ते पंधरा मिनिट शिजवून द्यायचं चांगलं. आता दहा ते पंधरा मिनिट पंधरा मिनिट मी आवळे शिजत ठेवलेले आणि परत गुळात पण गुळाच्या पाकात पण ते शिजले जाणार आहेत ना, म्हणून दहा ते पंधरा मिनिटं, नाही तर दहा मिनिट ठेवले तरी चालतील, पण मी पंधरा मिनिटं ठेवले. आता गॅस बंद करते आणि आपण आता हे उकडलेले आवळे पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत. हे फडक्यात काढून घेतलेत मी आणि थोडं ते काय पाणी असेल ते हे होऊन जाईल. बियांसकट जर समजा तुमच्याकडे छोटे जर आवळे असतील हे जरा, तर मग तुम्ही असे डायरेक्ट गुळात टाकले तरी चालतील. मी आता ह्यातल्या बिया काढून टाकणार आहे, कारण खूप हे मोठे आहेत. आता मी ह्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे. जरा थंड झालं पाहिजे हे असं पाणी सगळं आपण असं हे करून घ्यायचं आहे फडक्यामध्ये असे छानपैकी पुसून घ्यायचे सगळे. मी आता हे त्याच्यावर बारीक तुकडे करून घेते. थोडे गरम आहेत अजून तरी पण निघत आहेत.
तर आपले सगळे आवळे बिया काढून झालेले आहेत. असे पीस खायला बरे पडतात असे पीस, कारण जेव्हा आपण गुळामध्ये टाकतो ना तेव्हा त्याचे तुकडे करता ये म्हणजे खाता येत नाही किंवा एखाद्याला कमी पाहिजे असेल तर असं एक पीस आपण काढून खाऊ शकतो, म्हणून जरा तुकडे पण बरे वाटतात हे असे. जास्त वेळ नाही लागत त्याला शिजायला, लगेच शिजतात. साखर साखरेचं करायला खूप वेळ लागतो, गुळाचं ना पटकन होतात. ज्यांना साखर खायची नाही ते गुळाचं खाऊ शकतात ना, म्हणून झालेले आहेत काढून. आता आपण हे दोन्ही मिक्स करून, मी हे अर्धा किलो आहेत ना तर त्याला तेवढाच गूळ घालायचा. पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक करून घेतला साधा गूळ आहे आपला नेहमीच, तो गूळ घालायचा ह्याच्यात. तुम्हाला कसा गोड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. मी इथं हे अर्धा किलोला अर्धा किलोच घालणार आहे. तर त्यात हे मोरा आपण जे बिया काढून जे आवळा जे काढलेले आहेत ना ते ह्याच्यात घालायचे. तर ह्याचा पाक होत राहील, आपण असं हलवत राहायचं त्याला, नाही तर खाली काय गूळ लागेल ना म्हणून. अगोदर पाक जर आपण केला ना तर नंतर लास्टपर्यंत ना खूप पाक कडक होतो, म्हणून दोन्ही मिक्स करून आपण ह्यामध्ये घालायचं. समजा आपल्याला वेळ असेल तर गूळ आणि हा जो आवळा आहे ना थोडा वेळ भिजत घातला, थोडा वेळ भिजत ठेवले दोन्ही एकत्र करून तर ते पा थोडंसं गूळ पातळ होतं. पण आपल्याला झटपट जर करायचं असेल तर हे प्रोसे हे बरं आहे, हलवत राहायचं फक्त जरा, म्हणजे करपत नाही. थोडीशी आपल्याला यात जर साखर घालायची असली तर साखर पण घालू शकता तुम्ही, थोडी एक चमचाभर. असं morawala केला ना याला वेळ नाही लागत, साखरेच्याला जरा थोडासा वेळ लागतो, कारण आधी आम आम आवळ्यांना टोचे मारून घ्यायला लागतात, नंतर त्यात परत साखर भिजत घालायला लागते आणि नंतर मग आपण गॅसवर ठेवायचा morawala करायसाठी. आणि समजा या आवळा जर आपण कुकरला शिजवला तर अजून वेळेची बचत होते. नंतर गूळ घालून फक्त शिजवायचा. ते त्याला पाणी सुटायला सुरुवात झाली, हे गुळाचा पाक व्हायला तयार झाला आहे, गूळ पातळ व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजे खूप छान लागतो गुळाचा. मी अगोदर थोडेसे असे अर्धा अर्धा डझनचे करून बघितले, छान होतं एकदम. नेहमी आम्ही साखरेचंच करतो, पण आता हे एक नवीन पद्धत गुळाचा, बाबा आता साखरेला साखर जास्त कोणी खात नाही का, त्यांच्यासाठी खास हे आहे.
थोड्या वेळ आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. तर आता करपणार नाही, कारण का गूळ थोडा पातळ झालेला आहे खाली. तर ह्यात आपल्याला थोडं शिजवून ठे शिजवून द्यायचं ह्याच्यात, म्हणजे पाकामध्ये आवळे शिजायला पाहिजेत ना, म्हणून आता आपण ह्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवूया. पाहू शकता तुम्ही गूळ वितळत आलेला आहे, पण आली आहे चांगली. गूळ आपला वितळलेला आहे. आता आपण नुसतं थोडा वेळ हलवून मग एक दहा मिनिट आपण एक झाकण ठेवायचं त्याच्यावर पुन्हा. ते पंधरा मिनटं मी आता गुळा ह्याच्या गुळामध्ये शिजवून दिलेला आहे. आता आपण पाहू शकता हे आवळा आपल्या ह्या पा पाकात पण शिजलेला आहे, पाक पण छान झालेला आहे. पाक करायचाच नाही आपल्याला, पण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. अगोदर शिजलेला असतो. आता हे ह्यामध्ये आपल्याला शिजल्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हा थंड होऊन काचेच्या बरणीत भरून तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी चालेल, थंड करून.